श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1933व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण प्रतिपदा, रविवार, दिनांक 10 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186, 9 जानेवारी 1995 ह्या दिवशी परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे वाशी येथे शुभागमन झाले. त्या दिवशी वाशीतील भक्तांना दिलेला आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ज्या वेळेला आपल्या जीवनात अनपेक्षित घटना घडतात तेव्हा आपली योग्यता नसताना झालेल्या घटना आपल्या लक्षात येतात, तेव्हा त्या पाठीमागे तीच शक्ती काम करीत असते. ह्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं की त्यांना जात पात धर्म काहीही नसतं. त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये जो आचार परंपरेने चालत आलेला आहे तो त्यांना कसल्याही परिस्थितीत सांभाळावा लागतो. बाकी दृष्टी ठेवताना मात्र पायरीपासून कळसापर्यंत, कळसापासून पायरीपर्यंत येत नाही. तेव्हा तुम्हाला जे गुरु लाभलेले आहेत, तुमची निष्ठा ज्यांच्या चरणापाशी आहे, ही निष्ठा तुम्ही जर वाढवली तर ती निष्ठा तुमचे सर्वतोपरी कल्याण करेल. आपल्या मनात संशय उत्पन्न झाला तर त्याची फळं मिळत नाहीत, पण निःसंशय मनाने जर आपण सेवा करू शकलो, अभिमान धरू शकलो तर ते आपल्याला साध्य होऊ शकते. गुरु भक्तीचा प्रकारू निरोपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिरू होऊनी राहे तुम्हाजवळी. शिष्यांनी गुरूंजवळ कायम प्रार्थना करायची आहे की मी कसा आहे, मी अल्पसा मनुष्य आहे, लहान मनुष्य आहे, मला त्यातलं ज्ञान नाही, आपणच काय योग्य ते ठरवा. आपण जेव्हा अशी प्रार्थना कराल तेव्हा ते तुमच्या योग्यतेपेक्षा जास्त देतात. जेवढी ती मोठी माणसं असतात तेवढी ती आपल्या योग्यतेपेक्षा जास्त देतात. आजकालच्या काळात हे पाहायला थोडे कमी मिळते. जेवढी मोठी माणसे असतात ते जास्तीत जास्त कमी कसे देता येईल ते पाहतात. पण तुम्ही खरोखरच मनाने, विचाराने, परंपरेने मोठी माणसे आहात. पण ह्यांचे लक्षण मात्र हे आहे की तुम्ही जेवढे मागता ते अधिक पटीने देणे, तुमची सर्व चिंता दूर करणे, अशा पद्धतीचे हे गुरु असतात. गुरु ही व्यक्ती नाही, गुरु हे तत्व आहे, गुरु ही परंपरा आहे. या परंपरेशी आपण सतत निगडीत असलं पाहिजे.
आपल्याला स्मरण करता आलं तर अवश्य करावं, स्तुती करता आली तर अवश्य स्तुती करावी. हा सुद्धा आपला भक्तिभावच आहे. ज्याला ज्या पद्धतीने सेवा करता येईल त्या पद्धतीने त्याने सेवा करावी. सेवा करायचे कोणीही टाळू नये. आपल्या परंपरेचा जर विचार केला तर शंकराचार्यांसारखे पीठाधीश त्यांचा नगरला येण्याकडे कल असतो. केवळ आश्चर्य आहे पहा. परवा मला त्यांचा निरोप आला की मी नगरला 3 दिवस मुक्कामासाठी येणार आहे. त्यांच्या शिष्यांना मी विचारलं की महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये नगर हे काय विशेष आहे. त्यांनी मला काय सांगितलं की ते आपल्याला भेटायला येणार आहेत. मी आपणाशी बोलतो ही वस्तुस्थिती आहे. मला भेटायला येणार म्हटल्यावर तुम्हाला काय सांगू, मला फार आश्चर्य वाटले की ज्यांना 10-10 वेळा बोलून सुद्धा ह्यांचा येण्याकडे कल नसतो, अनेक वर्ष सांगावं लागतं एकदा आमच्या नगरला भेट द्या, आमच्या आश्रमाला भेट द्या. पण ह्याच व्यक्ती आज अशा परिस्थितीत आहेत की त्यांचाहून मला निरोप येतो की मी नगरला येणार आहे. मी त्यांचा कार्यक्रम वाचला तर प्रत्येक ठिकाणी एक रात्र मुक्काम आहे, एक रात्र राहतात, दुसऱ्या दिवशी निघतात, दुसऱ्या गावाला जातात. पण आपल्या नगरला एकंदर 4 रात्री व 3 दिवस मुक्काम आहे. हे कशाचे लक्षण आहे बघा. ज्यांना ह्या स्थानावर आल्यावर सुद्धा बरे वाटते, ह्या स्थानाची त्यांच्या मनाला एक ओढ आहे की आपण येथे जाणार आहोत. इतकी मोठी माणसं जर अशा पद्धतीने आचरण करत असतील तर आपल्यासारख्यांनी काय करावं हे ज्यांनी त्यांनी समजावे. तुम्ही नगरला आलात मला सांगत जा, मी वाशीहून आलेलो आहे, मी ह्या मंडळातील आहे, मी ह्या गावातील आहे. नाहीतर आजकाल परिचय होणे हे मोठं अवघड आहे. आश्रमातही सतत माणसं असतात, तर तसं न करता तुम्ही लोक ज्या पद्धतीने दर्शनाला येता तो भाव घेऊन येत जा की आम्ही गुरुदर्शनासाठी चाललो, गेल्यावर आम्ही गुरुसेवा करणार, असं जर प्रत्येकाने ठरवल्या की आम्ही नगरला जाणार, दर्शन हाच आमचा हेतू आहे, पण जाऊन आम्ही देवाची सेवा करून येणार आहोत, अशी जर तुम्ही भावना ठेवली तर हे कार्य हा हा म्हणता पूर्ण होईल. ह्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही केव्हाही मनपूर्वक स्मरण करा, मला जेवढं सहाय्य करता येईल तेवढं मी तुम्हाला सहाय्य करीन. ह्या पाठीमागे आपला भक्तिभाव मात्र अतिशय उत्तम असावा लागतो. तर त्या भक्तीत कुठेही अंतर पडू नये, त्या भक्तीविषयी संशय घेऊ नये. गुरूंविषयी संशय घेणे हे माझ्या माहितीप्रमाणे अतिशय चूक आहे. आपण जर गुरुस्थान मानलं असेल, गुरु मानले असतील तर ती तुमची देवता आहे आणि ही देवता तुम्हाला निश्चित सहाय्य करेल.
या सत्संगामध्ये आपण अवश्य सामील व्हायचं आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला मी सत्संग हा अधिष्ठान म्हणून दिलेला आहे. हे अधिष्ठान चालवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि अशाच जबाबदारीने, निष्ठेने, प्रेमाने जर तुम्ही आचरण केलं तरच मला पुढच्या वर्षी यायला संधी मिळेल. संधी मिळण्याचं मूळ कारण सांगितलं नाही तर मी मुंबईला आलो म्हणजे तुमच्याकडे यायलाच पाहिजे हा तुमचा हक्क नाही. पण मी हे सांगितले ह्याचं जर तुम्ही आचरण केलं तर मी काय, माझा देव येईल. ही वृत्ती तुम्ही लोकांनी ठेवा. तुम्ही लोकांनी निःसंशय वातावरण ठेवा. तुमच्या अनुभवाला माझ्या माहितीप्रमाणे हे आलंच पाहिजे. प्रत्येकाला दर्शन होतील, प्रत्येकांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. ज्यांना संशय येतो ती आपली अपात्रता आहे. ज्यांना संशय येत नाही आणि दृढभक्ती असू शकते ती त्यांची पात्रता आहे. संशय व दारिद्र्य हे ज्या ठिकाणी वास करीत असेल त्याला पाप समजावं आणि अल्प गोष्टीमध्ये संतुष्ट होणे आणि सदा सुखी राहणे याला पुण्य समजावे. अशा पद्धतीने सगळ्यांनी आचरण करावं. गुरुभक्ती हे आपल्या जीवनाचे साध्य आहे. असं समजा की आम्हाला ह्या व्यतिरिक्त काहीही माहिती नाही. गुरुपरंपरा ही शिवापासून निर्माण झालेली आहे. रामचंद्रानेही गुरु केले होते, कृष्णानेही गुरु केले होते. जेवढी जेवढी मोठी माणसे जन्माला आली त्या सर्वांनी गुरु हा केलेलाच आहे, त्यांची सेवा केलेलीच आहे, त्यांचे मार्गदर्शन घेतलेले आहेच. तेच तुम्हाला लाभलेले गुरु आहेत. ती सुद्धा तीच परंपरा आहे. या व्यतिरिक्त आणखी काही परंपरा असेल असं मला काही वाटत नाही. आणि अशा परंपरेने, श्रद्धेने, भावनेने तुम्ही आचरण केलं तर जसजसं मी तुमच्यावर संतुष्ट होत जाईन. माझ्या बोलण्याचा अर्थाचा अनर्थ करू नका, पण जसजसा मी तुमच्यावर संतुष्ट होत जाईन तसतसे तुमचे इप्सित लवकर साध्य होत जाईल. ही ईश्वरी अनुग्रहांची परंपरा आहे. मी तुमच्याकडे माझ्यासाठी काहीही मागणार नाही, मागण्याची माझी इच्छाही नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.